रस्त्यांवर तुम्हाला वाहनांची नेहमी मोठी वर्दळ पाहायला मिळते. जिकडे पाहावे तिकडे नवीन मॉडेलच्या कार दिसतात. पण जुगाडू लोक याच कारच्या जुन्या मॉडेल्सपासून काही वेळा असे काही वाहन बनवितात की जे पाहून आश्चर्यचकित व्हायला होते. एवढेच नव्हे तर वाहन क्षेत्रातील काही जाणकार देखील जुगाडू लोकांच्या क्रिएटिव्हिटी पाहून वेडे होतात. सध्या सोशल मीडियावर एका पठ्ठ्याने जुगाड करून वॅगनआर कारमध्ये असा काही बदल केला आहे की तो छोट्या टेम्पोतून जाईल इतके सामान आता त्या कारमधून घेऊन नेऊ शकतो. सध्या या अनोख्या कारचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. बऱ्याच लोकांना सामानाची ने-आण करण्यासाठी पिकअप कारची आवश्यकता भासते, पण ती विकत घेण्यासाठी नेहमीच्या कारपेक्षा जास्त पैसे मोजावे लागतात. पण एका व्यक्तीने आपल्या मेंदूचा वापर करून जुगाडपासून चक्क कारचेच पिकअपमध्ये रूपांतर केले आहे. त्यामुळे अनेक जण त्याच्या या क्रिएटिव्हिटीला तोड नाही असे म्हणत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की हिलक्स लाईट सारखी दिसणारी एक कार रस्त्यावरून जात आहे. पण व्हिडिओ बनविणाऱ्या व्यक्तीला अचानक लक्षात येते की ही वॅगनआर कार आहे. मग त्याने या कारचा संपूर्ण व्हिडिओ बनवला. सिल्व्हर कलरच्या कारचा पुढचा भाग वॅगनारचा असून सामान ठेवण्यासाठी मागे पिकअप कारसारखी रचना करण्यात आली आहे. त्यामुळे ते पिकअप वाहनासारखे दिसते. वाहनाच्या मागील बाजूस दुधाचे अनेक मोठे कॅन ठेवण्यात आले आहेत. हा व्हिडिओ बनी पुनिया या इंस्टाग्राम पेजवरून पोस्ट करण्यात आला आहे.